नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता बातमी आहे राशीन आळसुंदा येथील आंदोलनाची. राशीन आळसुंदा निंबे या रोडचे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू आहे. मात्र या कामाचा दर्जा खराब असल्या कारणामुळे येथील ग्रामस्थांचे येथे अपघात होतात. त्यामुळे या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या विरोधामध्ये प्रहार संघटना आळसुंदा गावचे ग्रामस्थ यांनी आज पूर्ण गाव बंद ठेवून तीव्र स्वरूपाचे ठिय्या आंदोलन केले. आळसुंदे गावांमधून निंबे ते राशीन या रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू आहे. साधारण या कामासाठी 637 लाख रुपये मंजूर आहेत. मात्र चालू असलेल्या सदर रस्त्याचे काम निकृष्ट असल्या कारणाने येथील ग्रामस्थांनी कामाचे ठेकेदार व अधिकाऱ्यांना या कामाबाबत विचारपूस केली असता ते वरवरची उडवाउडवीची उत्तरे देत होती. त्यामुळेच आळसुंदा येथील रमेश अनारसे व शिवाजी देशमुख यांनी या कामाबाबत विविध ठिकाणी पाठपुरावा केला. संबंधित ग्रामपंचायतलाही कळवलं, मात्र ग्रामपंचायतने यावर कुठल्याही प्रकारचे लक्ष दिले नाही. त्यामुळेच हे आंदोलन केले असल्याचं समजतंय.
राशीन ते आळसुंदा, आळसुंदा ते लिंबे हा खडीकरण व डांबरीकरण हा काम चालू आहे. ते काम दुरुस्ती चांगली नसल्यामुळं आज आम्ही आमदार बच्चू कडू साहेबांना भेटून त्यांच्या एक आदेशनावर त्या आदेशवरून त्यांनी चांगले काम खडीकरण व डांबरीकरून क्वालिटीने करून आज काम करून दिलेलं आहे.
पण रस्त्याचं काम निकृष्ट अशा दर्जाचं होत आहे. तरी आम्ही अधिकाऱ्यांना फोन केले किंवा ठेकेदारांना फोन केले, उडवडीची उत्तरं देतात. मुख्यमंत्रीपत्र गेला तरी खड्डा बुजणार नाही, काम ह्याच पद्धतीचं चालू राहीन. आणि डांबराचं प्रमाण अतिशय कमी वापरलेलं आहे, म्हणून हे रस्ता उकडत आहे. साधं जरी अशी पायाने जरी काढलं ना आपण तरी ते खडी निघती आहे.
60 ते 70 परिवार या अंबालिका कारखान्यावर त्यांची पोट पाळण्याचं म्हणजे काम करतो. उदरनिर्वाह त्यांचा त्या अंबालिका कारखान्याच्या कामावर उदरनिर्वाह आहे. आज ही काम मला कळत असं ह्या रस्त्याने कुणाला जाता येत नाही, येता येत नाही नीट. आज मी राम शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो की राशीन ते चोंडी ही अशा मार्गाने रस्ता नेला आहे की भविष्यात कधीच त्या मार्गाने रस्ता जाणारा नव्हता आणि गेला बी नसता. का नसता गेला की ही आपल्या गावापासून तालुक्यापर्यंत नाही जिल्ह्यापर्यंत ही जी पालतू कुत्री आहेत त्या पुढारी ही एकूण लगेच वगैरे आहेत, ही एकूण दाबतात आणि चांगल्या कामाला अडथळा आणतात. एखाद्याने जर उठाव केला तर त्याला कसा खाली आणायचा ही बघतात. आज रमेशदादांनी उठाव केलाय, रमेशदादा कसा कात्रीत जावन आणि त्याला कसा खाली आणायचा ही यांचा प्रयत्न असणार.
तर हे निकृष्ट दर्जाचे काम त्वरित थांबवून इतर विविध प्रश्नांनी अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी धारेवर धरले. हा रस्ता चांगला केला जाईल याचे लेखी आश्वासन ग्रामस्थांनी घेतलं व हे आंदोलन थांबवण्यात आलं. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा sanvad live TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.